सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचे सफाई कर्मचाऱ्यांचे दोन हजार सोळापासून थकीत प्रॉव्हिडंट त्वरित खात्यावर जमा करा तसेच ईदचा ॲडव्हान्स तत्काळ आज दे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीमुळे पाच एप्रिलपर्यंत पगार करा अशा मागणीचं निवेदन डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी आस्थापन विभागाचे सहाय्यक आयुक्त विनायक शिंदे यांना दिले आहे सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका सफाई कर्मचाऱ्यांचे दोन हजार सोळापासून ते आज अखेर प्रॉव्हिडंट फंड आणि दर महिन्याला कपात केली नसल्याने आज सव्वा कोटी रुपये पडून आहेत कामगारांच्या बाबतीत अनेक प्रश्न निर्माण होत आहेत आणि त्यामुळे योग्य छाननी करून प्रत्येक सफाई कामगारांच्या खात्यावर जमा करावे कामगारांचा मयत झाल्यास त्यांच्या कुटुंबाला कोणताही प्रॉविडंट फंडाचा लाभ मिळत नाही तसेच थकीत पंधरा दिवसाचे पगार देण्यात यावेत त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती चौदा एप्रिल रोजी आहे त्याआधी पाच एप्रिलपर्यंत सर्व सफाई कर्मचाऱ्यांच्या खात्यावर पगार जमा करण्यात यावी अशा मागणीचं निवेदन देण्यात आलेलं आहे पगार न जमा झाल्यास काम बंद आंदोलन करू असा इशारा डॉक्टर सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या आज आस्थापना विभागाचे सहाय्यक आयुक्त विनायक शिंदे यांना आपण निवेदन दिलेलं आहे निवेदनामध्ये प्रमुख मागणी अशी होती की दोन हजार सोळापासून पासून ते आज अखेर महापालिकेच्या सर्व सफाई कर्मचाऱ्यांच्या ज्या ई पी एफची ची रक्कम होती प्रॉविडंट फंडची रक्कम जी होती ती प्रत्येक महिन्याला योग्य कपात न झाल्यामुळं आज महापालिकेच्या लेखा विभागामध्ये कमीत कमी एक ते सव्वा कोटी रुपये ह्या कर्मचाऱ्यांच्या जा रक्ताचे पाणी झालेले पैसे आज तिथं पडून आहेत हे योग्य छाननी करून प्रत्येक त्या सफाई कर्मचाऱ्याचा जा तो मानधनवरचा असेल बदली असेल कायम असेल त्याच्या खात्यावर तात्काळ जमा करण्याची मागणी आपण आज केलेली आहे ई पी एफचा प्रश्न हा फार महत्त्वाचा आहे कर्मचारी जर मयत झाला तर त्या प्रॉविडंट फंडचा कुठलाही लाभ त्या कर्मचाऱ्याला मिळू शकत नाही तो मुद्दा एक आपण आज घेतलेला आहे त्याची मागणी केलेली आहे दुसरा मुद्दा असा होता की आधी पंधरा तारीख ते पंधरा तारीख असं ता पगाराचा ता महिना धरला जात होता पण ह्या नवीन आयुक्त शुभम गुप्ता यांनी पगाराच्या महिन्याची तारीख एक ते एक अशी केली आणि ह्यात गोंधळ असा झाला की गेल्या महिन्यामध्ये पंधरा ते पंधरा हे शेड्यूल असताना पंधरा ते एक तारखेपर्यंतचा पंधरा दिवसाचा पगार स्किप करण्यात आला मग हा पंधरा दिवसाचा पगार कायम लोकां कर्मचाऱ्यांचा असेल बदलीवाल्यांचा असेल किंवा मानधनवाल्यांचा असेल मानधनवाल्यांना ऑलरेडी एक ते एकच आहे पण बदली आणि कायम ह्यांचा जो काही पंधरा दिवसाचा गॅपचं पगाराचा जो विषय आहे तो तात्काळ त्यांच्या खात्यावर जमा करण्याची मागणी आपण आज केलेली आहे तिसरा मुद्दा असा होता की स पवित्र रमजान महिना पूर्ण होतोय एकतीस तारखेला ईद आहे आज अखेर ईदचा ॲडव्हान्स हा आपल्या मुस्लिम समाजातील दिल कर्मचाऱ्यांना दिला गेला नाही तो तत्काळ आजच्या आज देण्याची मागणीसुद्धा आपण तिथं बसून केलेली आहे त्यानंतर येणाऱ्या चौदा एप्रिलला आपलं दैवत विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे तो आपल्याला दिवाळीसारखा सण आपण साजरा करतो आणि ह्या महापालिकेतील सर्व सफाई कर्मचाऱ्यांचे पगार ह्या महिन्यामध्ये वीस ते बावीस तारखेला झालेला आहे गेल्या महिन्याचा पगार पण येणाऱ्या पुढच्या महिन्यामध्ये एप्रिल महिन्यातला जो पगार आहे तो पाच तारखेपर्यंत व्हावा अशा पद्धतीची मागणी केलेली आहे आणि जर पाच तारखेपर्यंत येणाऱ्या महिन्यात सफाई कर्मचाऱ्यांचा पगार झाला नाही ह्या बाकीच्या गोष्टींमध्ये पंधरा दिवसाचा पगार जो स्किप केलेला जा होता तो जमा झाला जा नाही तर पाच एप्रिलपासून पुढं तीव्र आंदोलन आम्ही केल्याशिवाय राहणार नाही गरज पडली तर काम बंद आंदोलनसुद्धा करण्याच्या मानसिकतेमध्ये आम्ही आहोत तरी महापालिका प्रशासनाला माझी विनंती आहे की सफाई कर्मचाऱ्यांच्या भावनांशी आपण खेळू नका बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीला असेल किंवा पवित्र रमजान महिन्याच्या ईदसाठी तात्काळ आपण ईदचा ॲडव्हान्स असेल आणि पुढच्या एप्रिल महिन्यातलं जे वेतन आहे ते तात्काळ अदा करावं आणि आता तीव्र आंदोलन उभं केलं जाईल अशा पद्धतीचा इशारा देतो बिरो रिपोर्ट एस बी एन मराठी सांगली